नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, aagrikoli Marathi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे घारापुरीला. घारापुरीला चाललेलो आहे आपण road fishing करण्यासाठी. तर आपण घेतलेली आहे माकली, तर बेटसुद्धा करू, बघूया काय सापडते ते. आपण वस्तीला चाललेलो आहे. आपण सकाळ आणि नाईटला करणार आहे road fishing. स्पिनिंगला तर काही जास्ती लागत नाही, बेटलाच बघूया काय लागते. आपल्या लास्ट टाईम आपल्या हातातून पाकट पळालेला भरपूर मोठा होता. तर बघूया आपल्याला काय सापडतं. आणि चेंड मासे आहे ना घारापुरीला भरपूर आहे नंतर. तर बघूया गेल्यावर आपल्याला काय लागतं ते आपल्या road fishing. तिकडे तिकडे घ्या असं यश ही साईडच्या खाली.
सागर जिल्ह्यावत नको. सागर आस्ते आस्ते खाली जा.
घेतातच नाही बरोबर त्याला.
तर मित्रांनो, मला फायनली लागलेला आहे, मस्ती मस्ती लागला का. एकरून आता तांबोशी असेल बघ, मी
एकरूच असेल.
एकरूच आहे, एकरूच आहे असं वाटतं मला.
एकरू ना आता वरती येईल बघा मित्रांनो. सागर एकदम बी नको ना, कचकन सुटू शकतो.
नाही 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 थांब.
पकड पकड पकड.
हे पाकाट पाकाट लागलेला आहे,
तुझे बेन कौरव वजन घेतो रे पाकट.
वजन जाम येते ना ग.
व उलटाला कसा लागले पण हो.
थांब थांब थांब, ये डायरेक्ट.
नीट घे, नीट घे वरती. सागर कसं मस्ती मस्ती लागला तो पण वाघ्या पाकट लागलेला आहे का.
पकड पकड.
जा आता कारचा त्याला.
अरे नीट आहे का शेप शेपूला काटा मस्त
नीट घे, नीट घे.
उचलू का डायरेक्ट.
काटा बघ, काटा बघ, काटा बघ.
काटा ये लांबरा.
मित्रांनो मस्त एकदम कडक मध्ये लागलेला आहे.
नाहीच ना.
समोरच बघा मित्रांनो, मस्त शिंगाला लागलेला आहे आपल्याला. दुसरा मासा आहे, पहिला लागलेला आपल्याला चेंड मासे आणि पाकट लागलेला आणि फायनली शिंगाला लागलेला आहे. साईज बी बघा मस्त मोठा आहे, एक नंबर शिंगाला. ते बी गाबोलीचा आहे. चला काढून घेऊ, चला आपण काढ. बघा आपल्याला पहिला पाकट लागली ना शिंगाला आपला,
मस्त जागा तो दहा पंधरा मिनिटं.
मस्त दोन मासे आपले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनल करा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.